आपण आदरणीय पवार साहेबांसोबत दौंडमध्ये दुष्काळग्रस्त भागाची पाहणी केली. सध्या जो दौंडचा पाणी प्रश्न आहे, प्रलंबित सिंचन प्रकल्पांचा जो प्रश्न आहे, शेतीचा लागणारा जो पाणी असतो त्याच्यासाठीचा जो प्रश्न आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे काय योजना आहेत किंवा त्याच्याकडे आपण आत्ता कसं बघतात?
दुष्काळ दौरा होताना म्हणजे मी 3 जूनला साहेबांना भेटायला मुंबईमध्ये गेलो होतो. निकाल 4 जूनला होता. 3 जूनलाच साहेबांचा दुष्काळ दौऱ्यावर काही प्रेस नोट मी वाचल्या होत्या आणि मी साहेबांना विनंती केली होती की उद्या निकाल लागेल, निकालात आपण विजय होऊ, पण माझी एक इच्छा आहे की दौंड तालुक्याचा आपण दौरा करावा दुष्काळ पट्ट्याचा. म्हणजे त्यांनी सांगितलं की तुझ्या जे मनात आहे याच्यावर मी काम करतोय आणि मी तो दुष्काळ दौरा ठरवलेला आहे, मी करणार आहे. बरं झालं विषय काढला. मग कसा करता येईल यावर आमचं ठरलंय, काही भागात कसं भेटायचं ते त्यांच्या वेळेप्रमाणे आम्ही तो दौरा दौंडच्या दक्षिण पट्ट्यात केला. जानाई शिरसाईच्या माध्यमातून खरं तर बारामती तालुक्यातील 23 गावांचा पाण्याच्या प्रश्नासाठी जानाई शिरसाई योजनेची घोषणा साहेबांनी 87च्या त्या दरम्यान केली होती आणि ती पुढं कार्यान्वित योजना झाली. त्या योजनेमध्ये दौंडच्या काही गावांचा समावेश झाला आणि आजही ती योजना पूर्णत्वास जाताना म्हणजे मूळ पाईप पडले, वर चाऱ्या निघल्या, पाणी पडलं, पण खऱ्या अर्थानं शेवटच्या घटकापर्यंत पाणी जायला पाहिजे ती व्यवस्था आजही पूर्ण झालेली नाही. त्या विषयावर त्यांच्याबरोबर चर्चा झाली, त्यांनाही ते गोष्टी जाणवल्या आणि त्याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. याच्यावर आमची दौऱ्यामध्येही, गाडीमध्येही आणि नंतरही या बाबतीत ठरलं की ज्या दौंड तालुक्यातल्या गावांचा समावेश जानाई शिरसाईमध्ये, पुरंदर उपसा सिंचनमध्ये, त्या गावातील जे तलाव आहेत किंवा ज्या पद्धतीनं पाणी सोडणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी काही बंद पाईपलाईनमधून किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटरपर्यंत पाणी पुढच्या टप्प्यात नेऊन सोडणं गरजेचं आहे, ते सोडलं पाहिजे. काही नव्यानं तलाव भरले गेले पाहिजेत आणि जर तसं झालं तर हे म्हणजे आता एक साधं उदाहरण देतो, पडवीसारखं गाव आहे, पडवी गावातूनच लिफ्ट योजना आहे आणि त्या गावातील समजा त्या गावात जर 12,000 एकर क्षेत्र आहे तर त्या 12,000 एकरातलं 3-3,500 एकरातला तो गायकवाडमाळा हा पट्टा, इथल्या तलावात पाण्याचीच व्यवस्था नाही.
हा फॉरेस्टच्या अडचणी आहेत, पण ज्या पद्धतीनं त्याच फॉरेस्टमध्ये अंडरग्राऊंड टनेल झाले आणि पाणी गेलं, तसं जर आलं तर तिथलं 3000 क्षेत्राचा प्रश्न मिटणार आहे. ह्या सगळ्या विषयावर आम्ही काम करतोय. म्हणजे हे काय रात्रीत होणार नाही, पण या प्रश्न मार्किंग केलेले आहेत आणि हे सोडवायचे हे आमचं निश्चित धोरण आहे. दौंड तसा नैसर्गिकदृष्ट्या जरी आवर्षणग्रस्त असला तरी मानवनिर्मित तसा सुजलाम सुफलाम आहे. पण तरीसुद्धा म्हणजे दौंडच्या उत्तरेतून भीमा नदी जाते, उजनीचा टेल म्हणजे आमचा दौंड तालुका एकदम शेवटचा भाग. त्यामुळे ज्याही वेळेस धरणातलं पाणी कमी होतं तर दौंडचा पूर्व पट्टा एकदम फास्टमध्ये ड्राय होतो, नदी कोरडी होते. गरज काय त्या भागामध्ये वर्षानुवर्ष म्हणजे गेले 20-25 वर्ष, आता मी स्वतः 30 वर्ष फिरतोय, काय आम्ही सुद्धा अनेक आंदोलनं केली बुडीत बंधाऱ्याची. मला कळलं नाही का बुडीत बंधारे होऊ शकले नाही. दौंडच्या पूर्व पट्ट्यामध्ये 5-6 गावांमध्ये जर बुडीत बंधारे झाले तर त्याचा दौंडला आणि पलीकडचा असलेल्या कर्जतलाही फायदा होणार आहे. त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांची गरज आहे आणि ते जर टेलला आहेत म्हणून त्याची गरज आहे, टेलला नसते तर नसती गरज पडली याची. ते बुडीत बंधारे आणि कॅनॉलच्या पाण्याच्या नियोजनामध्ये सुद्धा अत्यंत वाईट परिस्थिती आहे. म्हणजे आमच्या इथून कॅनॉल जातो, मी म्हटलं मानवनिर्मिती, ब्रिटिशांच्या काळातला कॅनॉल आमचा. आज जर परिस्थिती पाहिली तर कॅनॉलच्या ज्या व्यवस्था पाहिजे त्या व्यवस्थाच नाहीत, नियोजन नाही त्या ह्याच्यामध्ये, फार वाईट परिस्थिती आहे. दौंडच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बीबी कॅनॉलच्या माध्यमातून म्हणजे जसं 11 TMCहून पुण्याला 16 TMC पाणी करताना असं ठरलं त्या करारामध्ये की पुणे महानगरपालिकेने सांडपाणी शुद्ध करायचं आणि जुना कॅनॉल ज्याला आता बेबी कॅनॉल नाव आहे त्याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून ते पाणी पाटसपर्यंतच्या शेतकऱ्यांना देता येईल. तो प्रोजेक्ट इथंच खाली मुंढव्याच्या तिथं त्याचं स्टेशन आहे, पंपिंग स्टेशन, आणि तिथून ते केलं जातं. ह्या सगळ्या याच्यामध्ये आजही त्या बेबी कॅनॉलवर शेकडो कोटी रुपये खर्च होऊन काम पूर्ण नाही. चालू वर्षी शेतकरी इतक्या मोठ्या दुष्काळाला सामोरं गेला. वरवंड आणि पाटस म्हणजे आमच्या ह्या दोन्ही गावांचं जर ऊसाचं उत्पन्न पाहिलं तर साधारणतः 2.5 लाख मेट्रिक टन ह्या दोन गावामध्ये ऊस पिकतो. त्या दोन गावामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं प्रचंड मोठ्या प्रमाणावर. म्हणजे बेबी कॅनॉलच्या माध्यमातून प्रश्न सुटले का तर नाही सुटले. बेबी कॅनॉलला पाणी इकडं दिल्यानंतर या पट्ट्यातलं पाणी मोठ्या कॅनॉलचं हे दौंडच्या पूर्व पट्ट्याला मिळेल असं सांगितलं जात होतं, तेही मिळलं नाही. रात्री 11:30 वाजता गिरीम गावच्या महिला पाण्यासाठी हंडा मोर्चा काढून कॅनॉलवर जाऊन बसल्या. हाऊसमध्ये त्याची दखल घेतली गेली. म्हणजे आणि यावर आमदारानं संवेदनशील बोलायचं सोडून आमदार म्हणतो कसा, तर पाण्यासाठी जाताय काय, मग जा आता घ्या पाणी.
हे दुर्दैव आहे. शेवटी नागरिक स्वतःच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो, त्याची भावना काही असेल, पण अरे वर्षानुवर्ष त्याच नागरिकांनी मतं देऊन तुम्ही आमदार झालात ना, मग त्यांचे प्रश्न सोडवायचे, त्यांना रस्त्यावर उतरवायची वेळ काय येऊ देता? आणि जर अशा प्रश्नावर तुम्ही संवेदनशील बघण्याऐवजी तुमचा जर मीपणामध्ये येत असेल तर लोकांनी ह्या लोकसभेला दाखवून दिलं की मीपणाचं म्हणजे यांची दरपोक्त होती की 50,000चं मताधिक्य आम्ही ह्याला घेऊ, महायुतीला घेऊ. नाही, लोकांनी यांना सांगितलं तुम्ही जे बोलतात तुमची कहणी और कथनी में अंतर आहे, तुम्ही जे बोलता तसे वागत नाहीत. त्याचं सगळ्याचं सार लोकांनी या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. आणि दुष्काळाच्या बाबतीत फार आम्ही संवेदनशील होतो. आज नाही, गेले 25 वर्ष आमचा संघर्ष चालू आहे. कारखान्याच्या अधिकाऱ्यांच्या घरच्यांची इतकी फरफट, म्हणजे 4-4 वर्ष पगार नाही झाला. तुम्ही कल्पना करू शकता एखाद्या कुटुंबाला 4 वर्ष जर पगार नाही झाला त्या कुटुंब कसं चालणार? मुलांची शिक्षण, त्यांची व्यवस्था, बरं जे कुणी तिथे आहेत ते किती 20-20 वर्ष 15-15 वर्ष तिथं काम करतायत, रिटायरमेंटला आलेत आणि त्यांना पैसे नाहीत. म्हणजे एखादा रिटायर होताना जो घरी गेला त्याच्या आणि खिशात रुपया नाही, त्याची काय अवस्था होईल? थोडंसं मानवतेने जर याच्याकडे पाहिलं म्हणजे एकीकडे शेकडो कोटीच्या गप्पा मारतात आणि सर्वसामान्यपणे ज्यांनी खऱ्या अर्थाने योगदान दिलं, ज्यांना न्याय देणं गरजेचं आहे, न्याय ज्यांचा हक्क आहे, अशा लोकांना वंचित ठेवतात. हे काय संवेदनशील? ही जी मी पडवीचं सांगितलं तुम्हाला, अशी परिस्थिती आमच्या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि फक्त नजरिया पाहिजे होता काम करण्याचा, वेळच नाही मिळाला. का नाही वेळ मिळाला? तर गल्ले भरण्यात वेळ गेला.
आणि आपल्याला तर दौंड तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय राजाराम ताकवणे यांचा वारसा लाभलेला आहे. त्यांच्या कार्याबद्दल आणि राजकीय वाटचालीबद्दल आणि तुम्ही काय पुढं आणता आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा आम्हाला.
माझी राजकीय वाटचालच खरं तर बाळकडू मी वडिलांकडूनच, कुटुंबामध्येच मला ते मिळालं. 77चा माझा जन्म आणि 78ला ते आमदार झाले, त्यामुळे घरात निश्चित माझं कौतुक जास्त व्हायचं. आम्ही 11 भावंड, 11 भावंडात मी 11वा. पण असं होतं की माझ्या पायगुणानंतर ते आमदार झाले, त्यामुळं सगळं कुटुंबीय माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
आमदार.
ह्याच्यामध्ये जसं जसं आम्ही वडिलांचा पैलू पाहत गेलो, म्हणजे मला माझे वडील एक रिअल हिरो वाटतात. एखादा माणूस आर्थिक शेती ही मूळ उत्पन्न, माळकरी, एक चांगला पट्टीचा पहिलवान, एक सायकलपट्टू, त्याचबरोबर एक चांगला पोहणारा, आणि संप्रदायामध्ये पूर्ण झोकून काम करणारा. आज संतराज महाराज यांची पालखी गेले 50 वर्ष आमच्या भागातून जाते. तिची सुरुवात वडिलांनी केली. 10,000 लोक आज पालखीबरोबर असतात. आळंदीमध्ये, पंढरपूरमध्ये स्वतःच्या जागा आहेत. देवस्थानहून मोठा विकास केला. ज्या वेळेस लोक 5 किलो 10 किलो अशी गहू ज्वारी ह्यांनी वर्गणी द्यायची, त्या काळात ती गहू ज्वारी म्हणजे साधारणतः 55 गावाचा तो सगळा परिसर आहे. पालखी जिथून निघते ते 2-3 तालुक्यांचा मिळून सगळीकडून फिरून ज्वारी गहू गोळा करायचे आणि मग ती एकत्र करून केडगावच्या बाजारात विकायचं. त्याच्यातून पालखीला लागणाऱ्या मीठ मिरचीपासून सगळं विकत घ्यायचं आणि पालखी चालवायची. कधी काळी म्हणजे लोकांना पंगत देणं हे सुद्धा परवडत नव्हतं. आज दिवस बदललेत. आज पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत जाताना ना परतीचे 3 वेळच्या बी पंक्ती बुक आहेत. सकाळी कोण, दुपारी कोण, संध्याकाळी दोन. ती परिस्थिती त्यावेळेस नव्हती. गाड्या करून न्यायच्या, मग बैलगाडी आजूबाजूच्या प्रेमातल्या लोकांना सांगायचं, बाबा तुझी बैलगाडी दे. वर्षानुवर्ष काही कुटुंबांनी स्वतःच्या बैलगाड्या फुकट दिल्या मटेरियल हे करण्यासाठी, वाहण्यासाठी. म्हणजे हे केलं आणि याच्यातून हे झालं. हे मी जवळून अत्यंत पाहत आलो. म्हणजे एकीकडं दुसरीकडं राजकीय ह्याच्यामध्ये संघर्ष. माझ्या गावामध्ये जो पूल झाला किंवा मोरगावमध्ये जो पूल झाला तो ते आमदार असताना ते पुलाच्या मंजुऱ्या घेऊन ते काम करणं हे वडिलांनी केलं. तालुक्यामध्ये भीमा सहकारी साखर कारखाना जो उभा राहिला स्वर्गीय मधुकाकांनी, त्यांच्या खांद्याला खांदा लावून, म्हणजे त्या कारखान्याचं रजिस्ट्रेशन 76चं आहे, त्यावेळेसपासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून शेअर्स गोळा केले. ज्यावेळेस जमिनीचे बाजारभाव 500 रुपये एकर होते त्यावेळेस लोकांनी 700 रुपयाचा शेअर्स घेतला. आज तुम्ही 500 रुपयाची जमीन तालुक्यातल्या कुठल्याही गावात गेलात तर 25 लाखापासून 1 कोटीपर्यंत झाली.
बरोबर.
आणि 700 रुपयाचा शेअर्स 15,000 गेला आणि आजच्या घडीला त्याचं मूल्य 0 रुपये झालं. ह्याच्यामध्ये हा सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे दुसऱ्याला मदत केली पाहिजे. भर पूर आला आणि पूर आल्यानंतर हातोळण म्हणून गाव आहे आमच्या गावाच्यापासून एक साधारणतः 10 किलोमीटरवर, माझ्या गावावरून 6 किलोमीटर नांदगाव आणि त्याच्या खाली 4 किलोमीटर हातोळण. पूर आला गावाने त्या पुराने त्या गावाला वेढा घातला. अशा ह्याच्यामध्ये आमच्या गावात पहिली नाव होती. बरोबरच्या 4 सहकाऱ्यांना घेतलं, नावेत बसले, पुरामध्ये नाव घेऊन गेले आणि त्या गावातल्या लोकांना बाहेर काढलं. आपली सामाजिक जबाबदारी आपण केलं पाहिजे. आम्ही पहिल्यापासून हे पाहत आलो, कुणालाही मदत करायची तर कराय, परिस्थितीचा कधीच त्यांनी विचार नाही केला.
आपली परिस्थिती काय आपल्याला पेलेल का, काही नाही, काही नाही. मदत करण्याच्या बाबतीत त्यांनी तो वसा घेतला होता आणि आमच्या सगळ्यांवर तो संस्कार आहे. समाजामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये मदत करायची, सहकार्य करायचं, उतरायचं, त्या प्रश्नासाठी संघर्ष करायचा, आमचे त्यांच्याकडून शिकत आलो. हा वारसा मला वडिलांपासून आला. म्हणजे ते आमदार असतानाही कधी त्यांनी कौटुंबिक जबाबदारी हे नाही केल्या आणि बाहेरच्या ह्याच्यामध्ये आम्हाला कधीही असं वाटत नाही की आमदारांची मुलं आम्ही वेगळे आहोत. आम्हाला एक वाटतं या तालुक्यातल्या सामान्य मतदारांनी आपल्या वडिलांना आमदार केलं म्हणून तालुक्यामध्ये जी 4 कुटुंब आहेत की जी आमदारांचा मुलगा सांगू शकतात, आम्ही सांगू शकतो, आम्ही नशीबवान मानतो आणि त्याच बांधिलकीतून आम्ही आजही काम करतो. ही निश्चितपणे जमिनीवर राहण्याची, तुमचे पाय जमिनीवर असले पाहिजेत, ही शिकवण आम्हाला आमच्या वडिलांपासून मिळाली.
म्हणजे राजकारणात तुम्ही अगदी बालवाडीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत सगळं तुमचं वडिलांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या छत्रछायेखाली झालं, बघूनच तुम्ही त्याच्यामध्ये, म्हणून तुमची जी समाजासाठी कळकळ आहे ती दिसून येते त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये हो निश्चितपणे हो पाहण्यामध्ये तसं हो हो.
दौंडचे राजकारण हे नेहमी कुल आणि थोरात यांच्याभोवतीच फिरत आलेले आहे. परंतु यंदा सगळीकडे अशी चर्चा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून namdev takawane म्हणजे आपण यांना तिकीट मिळणार आहे. माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही यंदा आमदारकीची निवडणूक लढवणार का?
<laughs> राजकीय कार्यकर्ता, निवडणूक ह्या प्रक्रिया आपण सामोरं जातच असतो. या विषयात मी असं सांगेल की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही आहोत. मी तुम्हाला एवढंच याचं उत्तर देईल की हे नक्की की यंदा शरदचंद्र पवार साहेब जो उमेदवार देतील तो दौंडचा आमदार असेल आणि निश्चितपणे तो नवा चेहरा असेल.
आणि जर लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला भविष्यात काम करायची संधी मिळाली तर मुख्य कोणते प्रश्न सोडवण्यावर आपला भर असेल?
लोकप्रतिनिधी म्हणून जर संधी मिळाली तर निश्चितपणे लोकप्रतिनिधी ही फार जबाबदारीची भूमिका आहे. ह्याच्यामध्ये तालुक्यातील 3 लाख मतदार आणि जवळजवळ 4.5 लाख नागरिक हे त्या लोकप्रतिनिधीच्या कामावर अवलंबून असतात किंवा त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यांच्या एकूणच जीवनामध्ये तो प्रभाव पाडत असतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी निश्चितपणे पाणी, रोजगार, शिक्षण आणि माझ्या तालुक्यातील कृषी प्रक्रिया म्हणजे शेतकऱ्यांच्या ऊसाची प्रक्रिया करणारा भीमा सहकारी साखर कारखाना यावर काम करेल आणि याच्या माध्यमातून तालुक्यातील सामान्य जनतेला न्याय द्यायचं काम करणार आहे. माझ्या याच्यामध्ये आज तालुक्याचा जर विचार केला तर शिक्षणामध्ये ना मेडिकल कॉलेज ना इंजिनिअरिंग कॉलेज, साधं सामान्याला ॲडमिशन मिळेल डी फार्मसी, बी फार्मसी हे सुद्धा नाहीत. शिक्षणाच्या दृष्टीनं फार मोठा बॅकलॉग आहे. तीच परिस्थिती रोजगाराच्या बाबतीत आहे. केमिकल झोन माझ्या कुरकुंभ MIDCमध्ये आणि इतर ठिकाणी उभ्या राहिलेल्या कंपन्या ह्याच्यामध्ये सुद्धा स्थानिकांना रोजगाराचा बिलकुल संधी नाही. ह्याच्यामध्ये विशेषतः काम करावं लागेल आणि तालुक्यातील बेरोजगार तरुणांना या नोकऱ्यांच्या उपलब्ध कशा होतील यासाठी काम करावं लागणार आहे. तसंच शिक्षण व्यवस्था उभी करावी लागणार आहे. या जोडीनं तालुक्यामध्ये महिलांचा रोजगाराचा फार मोठा प्रश्न आहे, त्यावरही काम करणं हे अत्यंत गरज आहे. आणि हे सगळे प्रश्नाचा जर विचार केला तर हे छोटे छोटे विषय नाहीत, हे या तालुक्याचे मुख्य विषय आहेत आणि हे प्रश्न सोडवणं हा माझा अग्रक्रम राहील. याच्यामध्ये दौंड शहरातील रेल्वे, दौंड शहरामध्ये असलेले जनतेचे बेसिक प्रश्न, दौंड शहर हे जंक्शन आहे, तिथं आज माझ्या दौंड शहराची अवस्था अशी आहे की शहरातले 60% व्यापारी हे विस्थापित झालेत. शहरामधला व्यापार उद्ध्वस्त झाला आहे. म्हणजे ज्या अर्थी व्यापारी गाव सोडून जातो त्या अर्थी तिथं परिस्थिती काय हे सांगायला दुसरं हे नाही असू शकत. त्यामुळे हे सगळं चित्र पालटण्यासाठी मी काम करेल आणि निश्चितपणे जर माझ्यावर पवारसाहेबांनी विश्वास दाखवला, मला संधी दिली, तर त्या संधीचं मी सोनं करेल.
सर, आज तुम्ही आमच्याकडे आलात, आमच्या सगळ्या प्रश्नांना छान सविस्तर उत्तरं दिली, आमच्या सगळ्या शंकांचं निरसन केलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि तुमच्या पुढील राजकीय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्ते.